नमस्कार मित्रांनो, आज आपण आईविषयी थोडक्यात बोलणार आहोत. आई, आई म्हणजे एक मायेचे विद्यापीठ. आ म्हणजे आराध्य, ई म्हणजे ईश्वर. प्रत्येकाचे आराध्य दैवत ती म्हणजे आई. मित्रांनो, जगामध्ये एकमेव अशी व्यक्ती आहे जी आपल्यावर स्वार्थाशिवाय प्रेम करते. आपण कधी कधी आईला राग राग बोलतो, तिच्याशी भांडतो. त्यावेळेस आई आपल्याला, आपण कितीही रागात असलो तरी आई आपल्याला प्रेमाने विचारते, बाळा आज काही झालं का? तुला काही टेन्शन आहे का? जगात अशी एकमेव व्यक्ती आहे जी आपण समोरच्याला राग राग बोललो तरी आपल्याला प्रेमाने विचारणारी अशी एकमेव व्यक्ती म्हणजे आई. आता सध्या एक नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, वायरलेस सुविधा. आपल्याला त्या वायरलेस सुविधेचं भरपूर कौतुक आहे, परंतु मित्रांनो, कित्येक वर्षापासून आपली आई आपल्या भावना आपण काहीही न म्हणता समजून घेते. तिची कोणती ती टेक्नॉलॉजी असेल वायरलेस, त्या टेक्नॉलॉजीला तोड नाही आहे. आपण कितीही मोठे झालो, मित्रांसाठी आपण वेळेनुसार मित्र आपले नावं बदलतात, वेळेनुसार आपले नावं ठेवतात. आपण कितीही मोठे झालो तरी आईसाठी तिचं लेकरू म्हणजे तिचं बाळच असतं. आईला किती उपमा दिल्या तरी कमीच, पण मी म्हणेल आई म्हणजे प्रेम, प्रेम म्हणजे आई. धन्यवाद मित्रांनो.